कोणाला नी तर काय घेत स्वतः नंतर तोरात गेल ती मग आता काय अशी चलत चालली अरे भाऊ येते घ्यायला अजून आला नाही तुला कुणीच घ्यायला येणार नाही तुला चलतच जावं लागणार असंच का काय म्हणजे तू आहेच तशी आता त्याचा याचा काय संबंध बरं जाऊन दे परत जाणार का मागे का आता इथं थांबणार गावड नाही आले होते दोन दिवसासाठी संडे सुट्टी त्यामुळे फोन तर करायचं ना आल्यावर अरे हो ते मोबाईल नवीन घेतला ना त्यामुळे नंबरच नाही राहिला हो का हो तर आमचा नंबर काय तुम्हाला पाहिजेच नसत्या नाही असं काही नाही मग कस काय म्हणतो मग तू कुठं तिकडे चाललंय का, का चाल हो चाललोय मल... घरी चाललोय मग मला येऊ दे ना घरापर्यंत काय अरे तुझी लायक आहे घरापर्यंत यायची गाडी कितीची माहिती की हा बघितले कधी सापणार अरे पण फक्त घरापर्यंत बोलले येऊ ये दे ना बोलले नाही बाबा अजिबात गाडी फिडी नाही चल जा जायचं असलं तर काय बरं असं काय बरं असं म्हणजे तुम्हाला सोडून दिलं नसतं ही गोष्ट झाली असते का नाही नाही पुण्याला जायचं शिकायन हे करायचं ते करायची अरे मग मला शिकायचं होतं बाकीच राहिलेलं लग्न झालं का मी शिकवणार नव्हतं काय तुला माहिती ना मला शिक्षण मला पूर्ण झाल्याशिवाय लग्नच नाही करायचं अरे पण मी तवर थांबाय तयार होतो तो तर डायरेक्ट माझा विषयच कट करून टाकला अजून काय का नाही लक्षात आहे का लक्षात अरे झालं ते झाले सोडून आता सोडून द्या जो का असतं का हा चांगलं म्हणतो लग्न कर लग्न कर लग्न कर जाऊ दे आता काय जाऊ दे तसं पण मी आता सगळं काही विसरून गेलेली हा आता भेटलं असेल ना कोणतरी चांगलं शहरातलं शिकल्यालं असं काही नाही आमची कुठे तर आठवण आहे घर जर राहिले नाही चल तुझी आजू का तयारी असली ना दहा एका डाळीमचा बाग आहे चल डाळीम चारतो तुला चल ना आता झाले ना तुझं लग्न मग म्हणून की लग्न झाल्यावर हो काय प्रॉब्लेम आहे ये तू अरे मला प्रॉब्लेम नाही तुला काय प्रॉब्लेम नाही पावलं रे अरे तू तिर बायको ना घरी तिला सांभाळ पहिलं पहिले पेल स्वतःच घर बघ तिला सांभाळतोय आणि तुला पण सांभाळित काही गरज नाही मलाच नको असे लोक काय असे नको म्हणजे दुसरीकडून तोंड मारतात अरे तुला माहितीये चल राहण्यासारखे तुला पैसा पाहून नाही मी तुझ्या मागे यायला ईडी पहिले काय बघून आले मागे हा लिहि पैसा तुझ्याकडे मग काय होत जीवत होतो आहे का हा का चल तुला नको नको मला काहीच देऊ नको तू तुझ्या बायकोला ती ती बिचारी तेवढी खुश होईल अरे लई असं बँक डिगोरा पाडलाय तिला एकटीला कव्हर ही करू तू पण चल राणा त्या खुली बिली बांधून तूच राहा बाबा कळलं काय शिकून नोकरी करून किती तीस चाळीस हजार पगार पडायचं नाही मग स्वतःच कामायचं अरे तर हिथं पण स्वतःच कामायचं राहीन ना ते गाय मशीनच गायन शिण येत नाही पन्नास हजारच होते जर महिन्याला त्याचं पैसे तूच घे शिन काढायचं पैसे घ्यायचं नको नको तिकडे त्या बायकोला सांग काम करायला आणि तिला सांग पैसे घ्यायला कळलं चल बस गाडी काय करत नाही मी माहिती आहे इन माझा भाऊ तुझा भाऊ भिकून येणार नाही पाऊस आलाय बिचिन आजारी पडचीन तुझी काळजी आता आम्हालाच आहे शेवटी जा मा भाऊ येतोय मागून चल म्हणे अरे नाही येत मला तू जाय ना पण चल तुझ्या घरी सोडतो काय गरज नाही माझ्या पाय पाहिजे नाही आला तू चल ना जाणार आहे तुला सांगितलं नाही एकदा जा म्हणून चल की एकदा सांगितलं ना जा कळत नाही का तुला जा दे जा कोणाच्या गाड्या जायचं चाललो मी तुला बघून गाडी झटक मारती या